Bhajap आणि संघाचं तसं जवळचं नातं आहे, पण बऱ्याचदा संघाचे पदाधिकारी हे लेकी बोले सुने लागे अशा स्वरूपाची वक्तव्य करत असतात. म्हणजे भाजपच्या एखाद्या नेत्याला थेटपणे काही बोलायचं नाही, पण ज्या नेत्याला सांगायचं आहे किंवा ज्याला तो मेसेज द्यायचा आहे त्याला मात्र ते बरोबर कळतं. असंच एक वक्तव्य मोहन भागवतांनी केलंय. मोहन भागवत नागपूरमधल्या एका पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळेला त्यांनी असं वक्तव्य केलं की पंचाहत्तरीची शाल अंगावर चढवली की थांबायचं. मोहन भागवतांचा हा सल्ला नेमका कोणासाठी होता आपण पाहूयात.
भागवतांनी करून दिली पंच्याहत्तरीची आठवण. पंच्याहत्तरीची शाल ओढली की वय होतं. भागवतांचे शालजोडीतनं कुणाला टोले?
ज्यादा से ज्यादा ये मेरा क्या कर लेंगे भाई? नहीं नहीं बताइए क्या कर लेंगे? अरे हम तो फकीर आदमी हैं, झोला लेके चल पड़ेंगे जी.
पंतप्रधान मोदी म्हणतात, हम तो फकीर हैं, झोला उठा के चले जाएंगे. पण भाजपमध्ये जो पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर्ड होण्याचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे मोदी खरंच रिटायर होणार का? हा प्रश्न पडण्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे मोदींना या सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि दुसरं म्हणजे सरसंघचालक मोहन भागवतांनी करून दिलेली पंच्याहत्तरीची आठवण. नागपुरातल्या एका कार्यक्रमात मोहन भागवत संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी दिवंगत मोरोपंत पिंगळेंबद्दल बोलत होते. त्यावेळी सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले, पंच्याहत्तरीची शाल ओढली की समजावं आता वय झालं आणि थांबावं, दुसऱ्यांना संधी द्यावी.
पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तो उसका अर्थ ये होता है की अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता गौरवाचा भाव मनात घेऊन सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये.
आता योगायोग पहा, मोहन भागवतांची जन्मतारीख अकरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास आणि नरेंद्र मोदींची जन्मतारीख सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास, म्हणजे दोघेही यंदाच्या सप्टेंबर महिन्यात पंच्याहत्तरीचे होत आहेत. पण संघामध्ये पंच्याहत्तराव्या वर्षी सरसंघचालकांना रिटायर होण्याचा कोणताही नियम नाही. मात्र भाजपनं पंच्याहत्तर वर्षांच्या नियमावर बोट ठेवून आतापर्यंत लालकृष्ण अडवाणी, जसवंत सिंग, सुमित्रा महाजन यांना रिटायर करून घरी बसवलंय. त्यामुळेच मोहन भागवतांनी मोदींनाच पंच्याहत्तरीची आणि रिटायर होण्याची आठवण करून दिल्याची चर्चा रंगली आहे. मोहन भागवतांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनीही मोदींच्या रिटायरमेंटचा मुहूर्त कधी असा सवाल केलाय.
जो नियम बना है वो नियम सबके लिए समान है, चाहे अडवाणी जी हो, चाहे मुरली मनोहर जोशी जी हो, चाहे और कोई हो, चाहे अमित शाह जी हो या चाहे मिस्टर हमारे मोदी जी हो. मोदी ने सब कुछ भोग लिया ना.
पूरा जग भ्रमण किया, हाँ, स्पेशल फ्लाइट में घूमे, देश की सत्ता का सुख लिया, हाँ, सब कुछ ले लिया. अब राष्ट्रहित के लिए उनको निवृत्ति, रिटायरमेंट लेनी चाहिए.
आर एस एस जे काय बोलेल ते भाजपचा कुठलाही नेता असेल ते ऐकतात. आता ते खरंच ऐकतात का नाही ऐकतात हे मला तरी माहीत नाही, पण येत्या काळामध्ये खास करून सप्टेंबरमध्ये नक्कीच आपल्याला कळणार आहे आर एस एसची जी ताकद ही त्या ठिकाणी भाजपमध्ये होती ती ताकद अजून आहे का नाही आहे.
याआधी मोहन भागवतांनी वेळोवेळी भाजप नेतृत्वाचे कान टोचले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर अहंकाराला दूर ठेवावं असं वक्तव्य मोहन भागवतांनी केलेलं. देशाचा महत्त्वाचा भाग मणिपूर वर्षभरापासून पेटतोय, तिकडे लक्ष देण्याची गरज आहे असंही भागवतांनी सुनावलं होतं. आपण देव आहोत असं स्वतः म्हणू नये असा सल्लाही भागवतांनी दिला होता. भागवतांच्या या सगळ्या वक्तव्यांवेळीही त्यांचा रोख मोदींकडेच असल्याची चर्चा झाली होती. मार्चमध्ये सरसंघचालक Mohan Bhagwat आणि पंतप्रधान मोदी यांची नागपुरातल्या संघ मुख्यालयात भेट झाली होती. त्यावेळी दोघांमध्ये एकांतात चर्चा झाली होती आणि त्याही वेळी दोघांमध्ये मोदींच्या रिटायरमेंटवर चर्चा झाल्याचं बोललं जात होतं. मोदींनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यावेळी आपण पुढची पाच वर्ष देशाच्या सेवेसाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं होतं. मात्र भाजप धक्कातंत्र देण्यात माहीर आहे. आणखी योगायोग असा की अमित शहा ज्यांच्याकडे भाजप पुढचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून पाहताय त्या अमित शहांनीही निवृत्तीबद्दल नुकतंच भाष्य केलं. निवृत्तीनंतर शेती करणार आणि वेद उपनिषद वाचणार असल्याचं अमित शहा म्हणाले.
मैंने तो तय किया है कि मैं जब भी रिटायर्ड हो जाऊंगा, मैं मेरे बाकी का जीवन वेद, उपनिषद और प्राकृतिक खेती के लिए खर्च करूंगा. ये प्राकृतिक खेती ये इस प्रकार का एक वैज्ञानिक प्रयोग है जो कई प्रकार के फायदे देता है.
अमित शहा सध्या साठ वर्षांचे, त्यामुळे भाजपच्या नियमाप्रमाणे त्यांच्याकडे अजून किमान पंधरा वर्ष आहे. निवृत्तीविषयी भाष्य केलं असलं तरी शहा काही एवढ्यात रिटायर होणाऱ्यातले नाही. त्यामुळे मोदी शहांच्या मनात नेमकं काय हे कळण्यासाठी मोदींच्या वाढदिवसाची म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.